आपण सगळ्यांनी चंद्रप्रकाशात ठेवलेलं दूध एकदा तरी पिलं असेलच. असं म्हणतात की त्या रात्री त्या दुधात अमृत उतरतं. खरं वाटतं का? चला तर यंदा शरद पौर्णिमेची गोष्ट ऐकूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत त्या एका खास रात्रीबद्दल, Sharad Purnima, ज्याला आपण Kojagiri Purnima म्हणूनही ओळखतो. या वर्षी 2025 मध्ये 6 ऑक्टोबरला म्हणजे सोमवारी Sharad Purnima येणार आहे. ची खास गोष्ट म्हणजे याच दिवशी चंद्राचा प्रकाश सर्वात जास्त तेजस्वी असतो. लोक म्हणतात या रात्री चंद्राच्या किरणांमधून अमृतवृष्टी होते. यावर्षी पौर्णिमा तिथी दुपारी 12:23 सुरू होणार आहे. हिंदू पंचांगानुसार हा दिवस अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा आहे. हीच ती रात्र आहे ज्या दिवशी चंद्र आपला सर्वात सुंदर आणि पूर्ण रूपात दिसतो. तुम्ही चंद्राकडे पाहिलं का कधी त्या रात्री? अगदी 16 कलांनी परिपूर्ण. या शुभ मुहूर्तावर चंद्रदेवतेची उपासना केली जाते आणि लक्ष्मीचंही पूजन केलं जातं. Sharad Purnima ही वर्षातील सर्वात पवित्र आणि शुभ पौर्णिमा मानली जाते. या दिवशी एक खास गोष्ट घडते. चंद्राच्या तेजस्वी प्रकाशातून अमृतासारखी ऊर्जा पृथ्वीवर येते अशी आपल्या पूर्वजांची श्रद्धा आहे. म्हणूनच तर या रात्री दूध उकळून ते चंद्रप्रकाशात ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी ते प्रसाद म्हणून घेतात. हे दूध केवळ अन्न नसतं, तर ते एक असतं चंद्रपियुष. या रात्री लक्ष्मी मातेची पूजा केली की घरात धन, धान्य, सुख, शांती कायम टिकते असे मानले जाते. आता पाहूया या रात्री काय काय केलं जातं. सर्वात पहिले चंद्रप्रकाशात दूध ठेवणं. काही ठिकाणी खीर, पोहे देखील ठेवतात. लोक या रात्री जागरण करतात, म्हणजे संपूर्ण रात्र जागून चंद्रदेवतेचं आणि लक्ष्मीचं स्मरण करतात. मित्रमैत्रिणींसोबत गप्पा, कविता, भजन, खेळ सगळं असतं. ही फक्त धार्मिक परंपरा नाही, तर एक सामाजिक उत्सव आहे, जिथे लोक एकत्र येतात, हसतात आणि एकमेकांशी नातं जपतात. पण तुम्हाला माहित आहे का कोजागिरी शब्दाचा अर्थ काय आहे? पण तुम्हाला माहित आहे का कोजागिरी या शब्दाचा अर्थ काय होतो? को जागरती म्हणजे कोण जागा आहे. असं मानतात की या रात्री माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते आणि पाहते की कोण कोण जागे आहे, तिचं स्मरण करत आहे. जो जागा असतो त्याला समृद्धीचं वरदान देते. म्हणून तर म्हणतात रात्री झोपू नका, लक्ष्मी येईल. तर मित्रांनो, यंदा 6 ऑक्टोबरच्या रात्री जरूर काही वेळ चंद्राकडे बघा. एक ग्लास दूध उकळा, ते चंद्रप्रकाशात ठेवा आणि कुटुंबासोबत ते चंद्रपियुष म्हणून प्या. लक्ष्मी मातेचं पूजन करा आणि मनापासून एक प्रार्थना करा, तुमच्या घरात कायम सुख, समृद्धी आणि शांतता नांदावी. आणि हो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर एकदा लाईक नक्की करा. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.